निलेश राणे हे शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता आहे अशी माहिती आता सूत्रांकडून मिळते. महायुतीमध्ये उमेदवाराची अदलाबदल होण्याची शक्यता आहे अशी देखील माहिती सूत्रांकडून मिळते. नारायण राणे आणि शिंदेंच्या भेटीनं राजकीय चर्चांना उधाण आलंय. या बैठकीत निलेश राणेंच्या प्रवेशासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती देखील मिळते. शिवसेनेकडून कुडाळ मालवणचे उमेदवार असण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते.
निलेश राणे शिवसेनेत प्रवेश करून कुडाळची जागा लढवतील अशी चर्चा आहे.
चर्चा असतात आणि चर्चेला काही विराम नसतो. मला असं वाटतं की या भेटीचा तसा अर्थ घेऊ नये.
या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी भूषण शिंदे आपल्यासोबत जोडलेले आहेत. भूषण, मोठी अपडेट आहे. निलेश राणे यांच्या आता शिवसेना प्रवेशासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती सुरू आहे. कारण दररोज सध्या आपण पाहतोय जागा वाटपाचा तिढा पाहतोय, त्यातच निलेश राणे हे आता शिवसेनेत प्रवेश करणार अशी चर्चा रंगते आहे. काय या संदर्भात सविस्तर अपडेट?
नक्कीच, कारण आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जागा वाटपावर चर्चा सुरू असताना आज नारायण राणे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे. त्यावेळी त्यावेळी त्यांची एकंदर चर्चा होत असताना कोकणातील कुडाळ या संदर्भातील जागा आहे त्या जागेसंदर्भात चर्चा झालेली आहे. कुडाळ ही जागा भाजप आणि शिवसेना दोघांनी लढवायची आहे. अर्थात नारायण राणे यांचे पुत्र निलेश राणे यांना ती जागा लढवायची आहे, मात्र ती जागा शिवसेनेची आहे. त्यामुळे संपूर्ण तोडग्यावरती सुवर्णमध्य काढत कुठेतरी निलेश राणे यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि तर त्यामधून हा तोडगा निघण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे निलेश राणे हे शिवसेनेत पक्षप्रवेश केले अशा प्रकारे सूत्रांची माहिती मिळत आहे. त्यामुळे येत्या काळात निलेश राणेंनी जर शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यांना त्या त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी मिळाली तर आश्चर्य वाटायला नको. मात्र सध्या ही चर्चा सुरू आहे, त्यामुळे यातून नक्की अंतिम निर्णय काय होतो देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. करण.
भूषण, आगामी काळात या संदर्भात नेमक्या नाट्यमय घडामोडी काय घडतात महाराष्ट्राच्या राजकारणात हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र सविस्तर या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.